दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड येथील भाजपा जंगमवाडी मित्रमंडळातर्फे आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता अंबिका मंगल कार्यालय रिंग रोड नांदेड येथे गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून खासदार अशोकराव चव्हाण होते तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा संघटक मंत्री संजय कोडसे, भाजपा महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, राष्ट्रीय आदर्श पुरस्कार प्राप्त शिवा कांबळे, संचालक भार्गव अकॅडमी भार्गव राज्य, प्राचार्य रमाकांत जोशी, प्रवीण साले, आशिष नेरळकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती होती.
भाऊ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बॅनरवर हार तोऱ्यावर खर्च न करता एका चांगल्या उपक्रमासाठी म्हणजेच राज्यातील, जिल्ह्यातील, प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या निमित्ताने आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल आशिष नेरळकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांनी आपल्या अथक प्रयत्नातून चांगले गुण मिळवले, मेरिटमध्ये आले आणि मेरिटमध्ये येऊन आगामी भारताचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये राहणार आहे अशा नवीन पिढीला प्रोत्साहित करण्याचं काम आज आपल्या माध्यमातून होणार आहे. आणि प्रोत्साहित होऊन या विद्यार्थ्यांनी आगामी काळामध्ये भरपूर मेहनत घ्यावी. एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, अन्य प्रोफेशनल कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये चांगले गुणांक मिळून उत्तीर्ण व्हावं आणि आपल्या देशाचं नावलौकिक वाढवावं. देशाचं वाढलं की नांदेडचं आपोआप वाढतं, काही तुम्हाला शंका घ्यायचं कारण नाही. मराठवाड्यामध्ये गुणवत्ताची खाण आहे आपली, काही कमी नाही. आपण सर्व क्षेत्रामध्ये आपल्याकडे चांगले विद्यार्थी आहेत. परवा झालेल्या चार्टर्ड अकाउंटंटच्या परीक्षेमध्ये आपल्या संभाजीनगरचा मुलगा देशामध्ये पहिला आलेला होते, देशामध्ये पहिला. सगळ्यात अवघड परीक्षा चार्टर्ड अकाउंटंट होणं, आणि तो पण मुलगा पहिल्या अटेम्प्टमध्ये आहे, तो पहिला आला. नांदेडमधला विद्यार्थी नाही, तो काहीतरी पंचवीसावा काहीतरी आला चार्टर्ड अकाउंटंट, केदार येरावार नावाचा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट मध्ये पंचवीसावा राज्यात राज्यात आला मुलगा, देशात आला, सॉरी देशात आला.
त्यामुळे मेहनत करणारी मुलं आहेत, त्यांच्या पाठीवर हात देऊन तू चांगलं काम कर, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. आणि त्यांच्या पालकांना सुद्धा एका प्रकारचं आश्वासित करता आलं पाहिजे, तुम्ही जरा शिकवा, काही कमी पडलं तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ही सांगण्याइतपत आपली तयारी असली पाहिजे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही नांदेड येथील जंगमवाडी मंडळामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम घेतला आहे. यासाठी प्रमुख आमचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब उपस्थित होते. आमचे संघटन मंत्री संजयभाऊ कौडगे, महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, माजी अध्यक्ष प्रवीणभाऊ साले, व्यासपीठावर अन्य सगळे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये आमचा कार्यक्रम हा योग्यरित्या पार पडला आहे. सर्वांनी इथं भरभरून असा प्रतिसाद देऊन सर्व गुणवंतांचे इथं आम्ही आभार मानतो की त्यांनी सर्व इथं येऊन सत्कार स्वीकार केला. आम्ही जवळपास एकशे एक्कावन्न लोकांचा सत्कार इथं गुणवंतांचा आज केलेला आहे.
चव्हाण यांची उपस्थिती होती, काय सांगा?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्णय केला. त्या अनुषंगाने नांदेड महानगरातील जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आशिष नेरलकर यांच्या पुढाकाराने आज नांदेडमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्याला प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, आदरणीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, संघटन मंत्री संजयजी कौडगे व अन्य मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये नांदेड प्रामुख्याने जंगमवाडी मंडळातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा इथं यथोचित सत्कार करण्यात आला व अशा स्वरूपाचे उपक्रम राबवण्यात यावे असा आदेश आम्हाला नूतन प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दिला असल्यामुळे त्याचं पूर्णपणे पालन करून मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर व त्यांच्या सहकार्याने हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता.